नंदुरबारकरांच्या मनात सध्या एकच प्रश्न घोंगावतोय, शहराचा श्वास मोकळा होणार की अतिक्रमणाचा फास आणखी आवळला जाणार? गेल्या काही दिवसांपासून नंदुरबारच्या हवेत एक वेगळाच तणाव आहे. पालिकेचे नवे मुख्याधिकारी, जे एक I A S अधिकारी आहेत, त्यांनी शहराला शिस्त लावण्याचा विडा उचलला आहे. तीन दिवसांची डेडलाईन दिली गेली, पण आश्चर्य म्हणजे तीन दिवस उलटूनही शहरात एकही वीट हललेली नाही. ही शांतता वादळापूर्वीची आहे की नेहमीप्रमाणे प्रशासनाच्या नाकर्तेपणाची? एकीकडे प्रशासकीय बडगा आणि दुसरीकडे राजकीय मतपेढीचा गणित आहे. या कात्रीत नंदुरबारचा विकास अडकलाय का? आजच्या विशेष रिपोर्टमध्ये आपण घेणार आहोत याच प्रश्नांचा सविस्तर आढावा. प्रशासन नक्की कारवाई का करते, या कारवाईचे परिणाम काय होतील आणि यात सामान्य नागरिकाचं नेमकं काय म्हणणं आहे? चला समजून घेऊया या हाय व्होल्टेज ड्रामाची आतली बातमी आजच्या व्हिडिओमध्ये. नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी म्हणजे सीईओ Shivansh Singh यांनी गेल्या आठवड्यात एक कडक पाऊल उचलले. शहरातील मुख्य रस्ते आणि चौका चौकात ज्यांनी अनधिकृत दुकाने थाटली आहेत किंवा पक्के बांधकाम केले आहे त्यांना एक जाहीर नोटीस बजावण्यात आली. येत्या तीन दिवसात तुमचे अतिक्रमण तुम्ही स्वतःहून काढून घ्या. जर तुम्ही काढले नाही तर पालिका स्वतः ते तोडेल आणि त्या तोडकामाचा खर्च तसेच दंड तुमच्याकडून वसूल केला जाईल. पण धक्कादायक बाब अशी की ही मुदत संपून आता दोन दिवस उलटले आहे, तरीही एकाही दुकानदाराने किंवा अतिक्रमणधारकाने स्वतःहून अतिक्रमण काढलेले नाही. नोटीस आली, वाचली आणि कचरा पेटीत टाकली, अशीच काहीशी बेफिक्री वृत्ती सध्या अतिक्रमणधारकांनी दिसत आहे. त्यामुळेच आता प्रशासनाच्या हिंमतीचा प्रश्न निर्माण झाला आहे. सर्वसामान्य नंदुरबारकराला प्रश्न पडला असेल की अचानक ही कारवाई का, तर त्याची काही ठोस कारणे आहेत. चला तुम्हाला एक एक करून सांगतो. सर्वप्रथम वाहतुकीचा कोडमारा. नंदुरबारमधील मुख्य रस्ते अतिक्रमणामुळे अक्षरशः निमुळते झाले आहे. जिथे दोन बसेस आरामात जायला हव्यात तिथे आता दुचाकी नेणेही कठीण झाले आहे. Dhule Chowphuli, Navapur Chowphuli यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी वाहतूक कोंडी नेत्याची झाली आहे. द्वितीय, शहराचे विद्युतीकरण. अनधिकृत टपऱ्या, रस्त्यावर आलेले ओटे आणि दुकानांचे शेड्स यामुळे शहराच्या सौंदर्याला बाधा येत आहे. स्मार्ट सिटी सोडा, पण किमान चालण्यायोग्य शहर तरी राहावे ही माफक अपेक्षा आता धूसर होत चालली आहे. तृतीय, I S factor. नंदुरबारमध्ये जेव्हा प्रशिक्षणार्थी I A S अधिकारी येतात तेव्हा तेव्हा ते आपल्या कामाची छाप पाडण्याचा प्रयत्न करतात. Shivansh Singh हे देखील त्याला अपवाद नाहीत. त्यांनी मालमत्ता कर वसुलीत वीसहून अधिक दुकाने सील करून आधीच आपली डॅशिंग इमेज तयार केली आहे. आता त्यांना शहराला शिस्त लावायची आहे. ही बातमी केवळ रस्ता रुंदीकरणाची नाही, तर याला एक जबरदस्त राजकीय किनार आहे. इथेच खरी गंमत आहे. पालिकेवर तब्बल तीन वर्षांनंतर लोकनियुक्त पदाधिकाऱ्यांची सत्ता आली आहे. नवीन नगराध्यक्ष आणि नगरसेवकांनी नुकतंच पदभार स्वीकारला आहे.
अशा वेळी सत्तेत आल्याच्या दोनच महिन्यात जर मतदारांची, जे बहुतांश व्यापारी आणि छोटे व्यावसायिक आहेत, दुकाने तोडली तर नागरिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण होईल. अतिक्रमण हटवणे म्हणजे एका अर्थाने वोट बँक नाराज करणे. त्यामुळे स्थानिक राजकारणी उघडपणे कारवाईला पाठिंबा देऊ शकत नाही आणि प्रशासनाला विरोधही करू शकत नाही. सध्या त्यांची अवस्था इकडे आड तिकडे विहीर अशी झाली आहे. मुख्याधिकारी हे I A S दर्जाचे असल्याने ते स्थानिक पुढाऱ्यांच्या दबावाखाली बळी पडतील याची शक्यता कमी आहे. त्यामुळे साहेबांनी ऐकले नाही तर काय करायचे ही चिंता आता स्थानिक नेत्यांना सतावत आहे. प्रशासनाच्या या बुलडोझर मॉडेलमध्ये सर्वात मोठी त्रुटी म्हणजे पुनर्वसनाची कमतरता. सरकार अतिक्रमण तोडते हे कायद्याने योग्य आहे, पण वर्षानुवर्षे तिथे पोट भरणारे टपरीवाले, हातगाडीवाले यांनी जायचे कुठे? नंदुरबारमध्ये फेरीवाला क्षेत्र म्हणजेच हॉकर्स झोन निश्चित करून या लोकांना तिथे जागा देणे अपेक्षित होते. पण अशी कोणतीही पर्यायी व्यवस्था न करता थेट कारवाई करणे म्हणजे पोटावर पाय देण्यासारखे आहे, असा सूर काही सामाजिक कार्यकर्त्यांनी लावला आहे. अतिक्रमण काढलेच पाहिजे, पण त्याआधी या छोट्या व्यावसायिकांसाठी शहराच्या एका बाजूला जागा निश्चित करून द्यावी, जेणेकरून त्यांची रोजीरोटी बुडणार नाही. नोटीस तर दिली, पण प्रत्यक्षात कारवाई करणे सोपे नाही. यात काही व्यवहारिक अडचणीत आहे. चला सविस्तर जाणूया. सर्वप्रथम पोलीस बंदोबस्त. सध्या परीक्षांचा काळ सुरू आहे, त्यानंतर सण, उत्सव आणि यात्रांचा हंगाम आहे. अशा वेळी पोलिसांवर आधीच बंदोबस्ताचा ताण आहे. अतिक्रमण काढताना होणारा विरोध मोडून काढण्यासाठी मोठा फौजफाटा लागतो. पोलीस तो पुरवू शकतील का, मोठा प्रश्न आहे. द्वितीय, पी डब्ल्यू डी हद्द. Dhule Chowphuli, करण चौफुली हे रस्ते सार्वजनिक बांधकाम विभागाच्या म्हणजेच पी डब्ल्यू डी अखत्यारीत येतात. पालिका आणि पी डब्ल्यू डी यांच्यात समन्वयाचा अभाव नेहमीच असतो. पी डब्ल्यू डी ने साथ दिली नाही तर पालिका त्यांच्या हद्दीत बुलडोझर चालवू शकेल का? या मोहिमेचे शहरावर होणारे परिणाम समजून घेणे महत्त्वाचे आहे. पहिले चांगले परिणाम जाणून घेऊया. सर्वप्रथम वाहतूक सुरळीत, मुख्य रस्ते मोकळे होतील, अपघातांचे प्रमाण कमी होतील. द्वितीय, शिस्त, कायद्याचा धाक निर्माण होईल, कोणीही उठून कुठेही दुकान मांडणार नाही. तृतीय, महसूल वाढ, दंड वसुलीमुळे पालिकेच्या तिजोरीत भर पडेल, जो पैसा विकासासाठी वापरता येईल. चौथं, पादचाऱ्यांचा सोय, फुटपाथ मोकळे झाल्याने वयोवृद्ध आणि महिलांना चालणे सोपे होईल. आता वळूया वाईट परिणामकडे. सर्वप्रथम बेरोजगारी, अनेक छोट्या व्यावसायिकांचा रोजगार जाईल, त्यांच्या कुटुंबावर उपासमारीचा वेळ येईल. द्वितीय, असंतोष, प्रशासनाबद्दल नागरिकांच्या मनात, विशेषतः व्यापाऱ्यांच्या मनात चीड निर्माण होऊ शकते. तृतीय, संघर्ष. कारवाईच्या वेळी वादविवाद, दगडफेक किंवा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. चौथं, राजकीय अस्थिरता. सत्ताधारी पक्षाला पुढील निवडणुकीत याचा फटका बसू शकतो. चला आता जाणूया की नंदुरबारकरांची खरी इच्छा काय आहे ते. सर्वप्रथम कायमस्वरूपी तोडगा. लोकांना अधूनमधून होणारे हे नाटक नको आहे. एकदा कारवाई झाली की पुन्हा दोन महिन्यांनी तिथेच अतिक्रमण होते. जनतेला झिरो टॉलरन्स आणि कायमस्वरूपी मोकळे रस्ते हवे आहेत. द्वितीय, भेदभाव नको. कारवाई करताना फक्त गरिबांच्या टपऱ्या तोडल्या जातात आणि बड्या व्यापाऱ्यांनी केलेले पक्के अतिक्रमण जे राजकीय आशीर्वादाने उभे असते त्याला हातही लावला जात नाही. हा दुजाभाव जनतेला नको आहे. कारवाई करा तर सर्वांवर करा, हीच लोकांची मागणी आहे. थोडक्यात सांगायचे तर नंदुरबारमध्ये सध्या वेट अँड वॉचची स्थिती आहे. मुख्याधिकारी Shivansh Singh यांची सिंगम स्टाईल कारवाई यशस्वी होणार की राजकीय दबाव आणि अपुऱ्या पोलीस बळाच्या कारणास्तव ही मोहीम पुन्हा एकदा कागदावरच राहणार, येणारा काळच ठरवेल. पण एक गोष्ट मात्र निश्चित, जर यावेळी प्रशासनाने माघार घेतली तर नंदुरबारकर पुन्हा कधीच प्रशासनाच्या नोटीसला गांभीर्याने घेणार नाहीत. आता चेंडू प्रशासनाच्या कोर्टात आहे. शहराला शिस्त लागणार की शहर पुन्हा बेशिस्तीच्या गर्तेत जाणार, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. तुमचे काय मत आहे संपूर्ण प्रकरणावर? तुम्हाला काय वाटतं, अतिक्रमण नक्की काढणार का? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol M H या आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.